पोलिसांवर फायरिंगची माहिती देणाऱ्यास पंचवीस हजार रुपये बक्षीस जाहीर. पोलीस अधीक्षक यांची पोलीस स्टेशन उरळ हद्दीत फायरिंगच्या घटनास्थळी भेट. दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशन उरळ हद्दीत मांजरी फाटा ते कंचनपूर रोडवर गस्त दरम्यान मोटर सायकलवरील संशयित इसमाचा पोलिसांनी पाठलाग केला असता सदर संशयित यांनी पोलिसांच्या वाहनावर शस्त्र काढून फायर केला. त्या घटनेवरून पोलीस स्टेशन उरळ येथे चारशे बत्तीस दोन हजार तेवीस कलम चारशे त्रेपन्न, चारशे छत्तीस, चौतीस भादंवि सह कलम तीन पंचवीस आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्हा आजपर्यंत उघडकीस न आल्याने पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे तसेच बाळापूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी ए एस पी श्री गोकुळराज व स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यासोबत पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव व स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकातील अंमलदार व उरळ येथील ठाणेदार पोलीस निरीक्षक गोपाल ढोले यांनी घटनास्थळी भेट दिली व पोलीस अधीक्षक यांनी संबंधित अधिकारी यांना गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने व तपासाच्या दृष्टीने मार्गदर्शन केले. पोलीस प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले आहे. जो कोणी सदर घटनेसंबंधी माहिती देईल त्याला पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. माहिती देणाऱ्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल किंवा प्रत्यक्ष येऊन स्थानिक गुन्हे शाखा अकोला पोलीस स्टेशन उरळ येथील ठाणेदार यांच्याजवळ माहिती देऊ शकतात अथवा स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके, मोबाईल नंबर नऊ नऊ दोन एक शून्य तीन आठ एक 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 व पोलीस स्टेशन उरळ ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल ढोले नऊ सहा शून्य चार तीन सहा चार चार शून्य सहा यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क करणाऱ्यांचे नाव व मोबाईल क्रमांक हे गुप्त ठेवण्यात येईल असे आवाहन यावेळी पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.